नमस्कार, अभिमान लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण ऐकणार आहोत रशियाने तयार केलेल्या एका मोठ्या वैज्ञानिक संशोधनाबद्दल, ज्यामुळे कर्करोगावर मात होण्याचा मार्ग मोकळा झाला असून भारतासह जगभरात अनेक लोकांना त्रास देणाऱ्या या गंभीर रोगावर आता एक क्रांतिकारी उपाय सापडला आहे. या संदर्भात मिळालेली अधिक माहिती अशी की रशियन वैज्ञानिकांनी mRNA तंत्रज्ञानावर आधारित enteromix नावाची vaccine तयार केली आहे, ज्याने कोलन कर्करोगावर आश्चर्यकारक परिणाम दाखवले आहेत. ही vaccine ट्यूमरचा आकार 60 ते 80% कमी करू शकते आणि रुग्णाच्या आयुष्यात लक्षणीय सुधारणा करते. सर्व चाचण्यामध्ये ही vaccine सुरक्षित आणि प्रभावी ठरली असून लवकरच रशियामध्ये हे उपचार विनामूल्य दिले जाणार आहे. दरम्यान जागतिक आरोग्य संघटना WHO सह प्रमुख सरकारी संशोधन संस्थांच्या आकडेवारीनुसार भारतात दरवर्षी कर्करोगामुळे 9 लाखहून अधिक लोकांचा दुर्दैवी मृत्यू होत असल्याचे चित्र समोर असताना रशियाने केलेल्या ऐतिहासिक कामगिरीमुळे देशातील कर्करोगाच्या रुग्णांमध्ये सुधारणा होऊन मृत्यूदर मोठ्या प्रमाणात कमी होणार असल्याची माहिती वैज्ञानिकांनी दिली आहे. मित्रांनो, आपल्याला कर्करोगाच्या रुग्णाला दिलासा देणारी ही बातमी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि शेअर करून चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. अभिमान लाईव्हसाठी अमजद खान, बीड.